त्याच्यामध्ये टाकते मिरची मी. अशा मी बारीक करून घेतलेल्या आहेत मिरच्या. अशी बारीक मिरची करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमच मीठ टाकते आणि अर्धा चमच हळद टाकते. अर्धा चमच मिरची पावडर टाकते आणि धनिया पावडर अर्धा चमच टाकलेले आहे. जिरा पावडर एक चमच टाकते. मी ही राई बारीक करून घेतलेली आहे, हे पण याच्यामध्ये टाकते. मी चार चमच टाकलेली आहे राई. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि हे टाकलेली आहे. तसंच मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, हा पण याच्यामध्ये टाकते. बी आलेली आहे, बी बाहेर काढून टाकायची. लोणचं आता हे सगळं मिक्स करून घेते. एकदम मिक्स झाला पाहिजे पूर्ण, पूर्ण त्याच्यात मसाला भरला गेला पाहिजे.
दिसायला तर खूप छान दिसायला लागला. लोणचं बनवलं आता मी हा आहे भरून ठेवते काचेच्या भरणीमध्ये. लोणचं. हा लोणचं बघा तयार झालेला आहे. अर्धाच भरणी बनवला मी. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेल मी गरम करून घेतलं आणि हे याच्यामध्ये टाकत आहे, कारण तेलाने तिखट जरा कमी लागतं. आणि तेल मी थोडंच टाकलेलं आहे, तीन पळ्या, कारण जास्त तेल खात नाहीत घरामध्ये, म्हणून मी कमी टाकते. आता दोन दिवस मुरू देणार आणि खायला घेणार. मिरचीचा लोणचं तयार झाला ताबडतोब. त्याला अर्धा दहा पंधरा मिनिटांमध्ये लोणचं तयार झालेलं आहे.